India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण मास. श्रावण मासानिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरांतर्गत शिवशंभोच्या दर्शनासाठी अनेक शिवभक्त तथा कावडयात्री आपल्या कावडीसह शिवशंभोवर जलाभिषेक करण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थिती लावतात. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांच्या सातत्यपूर्ण परंपरेच्या अनुषंगाने यावर्षी देखील समाजसेवक भूषण उर्फ रिंकू भाट तसेच समाजसेविका देविका रिंकू भाट यांच्या प्रमुख आयोजनातून अंबरनाथ प्राचीन शिव मंदिरांतर्गत भगवान शिवशंभोच्या दर्शनासाठी येणाऱ्या शिवभक्त तसेच बदलापूर कोंडेश्वर येथील शिवमंदिरापासून तब्बल 12 किलोमीटरचा पायी प्रवास करणाऱ्या अनेक कावड यात्री तथा महंतांच्या स्वागतासाठी सेवाभावी रूपी स्वागत कक्षाचे आयोजन रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या कालावधी अंतर्गत कल्याण बदलापूर रोड, अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. समाजसेवक भूषण उर्फ रिंकू भाट तसेच समाजसेविका देविका भूषण भाट यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्वागत कक्षांतर्गत श्रावण मासारंभानिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात जलाभिषेकाच्या अनुषंगाने कोंडेश्वर येथून निघालेल्या अनेक कावड यात्रेकरूंचे तसेच महंतांचे तथा शिवभक्तांचे संपूर्ण भाट समाजाच्या माध्यमातून समाजसेवक भूषण उर्फ रिंकू भाट तसेच समाजसेविका देविका भूषण भाट यांच्या माध्यमातून भगवी शाल तसेच भला मोठा पुष्पहार अर्पण करीत त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. तसेच सदर महंतांचे शुभ आशीर्वाद देखील घेण्यात आले. हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र अशा श्रावण मासारंभानिमित्त तसेच प्रामुख्याने अंबरनाथ येथील शिवमंदिरांतर्गत जलाभिषेकाच्या उद्देशाने बदलापूर कोंडेश्वर येथील शिवमंदिरापासून तब्बल 12 किलोमीटरचा पायी प्रवास करणाऱ्या शेकडो कावड यात्रेकरू तसेच शिवभक्तांसाठी समाजसेवक भूषण उर्फ रिंकू भाट तसेच समाजसेविका देविका रिंकू भाट यांच्या शुभ हस्ते उपवासाचे पदार्थ तसेच पिण्याचे पाणी आदींचे विशेष वाटप करण्यात आले. श्रावण मासारंभानिमित्त शिवभक्त तसेच कावड यात्रेकरूंसाठी फराळाचे पदार्थ तसेच पिण्याचे पाणी आदींच्या वाटपाच्या अनुषंगाने उभारण्यात आलेल्या सदर सेवाभावरूपी स्वागत कक्षाचे प्रमुख आयोजक तथा समाजसेवक भूषण उर्फ रिंकू भाट तसेच समाजसेविका देविका भूषण भाट यांनी सर्वांनाच हिंदू धर्मातील सर्वात पवित्र अशा श्रावण मासारंभाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच भगवान शिवशंभू सर्व शिवभक्तांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सद्भावना व्यक्त करताना मिनी भारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबरनाथ शहरांतर्गत सर्व जाती, धर्म, समुदायाचे लोक राष्ट्रीय एकात्मतेच्या अनुषंगाने जात, धर्म, पक्ष, पंथ यांच्या पलीकडे जात गुण्या गोविंदाने तसेच सुख समृद्धीने नांदो अशा शुभेच्छा देखील यावेळेस समाजसेवक भूषण भाट तसेच समाजसेविका देविका भूषण भाट यांनी व्यक्त केल्या. Bureau report, India Times News.
ओम नमः पार्वतीपते कालों के काल महाकाल बाबा की, नाथों के नाथ विश्वनाथ बाबा की। ओम त्र्यंबकेश्वराय नमः नमः.
या श्रावण महिन्यामध्ये जी कावड यात्रा आहे त्याच्यामध्ये आलेल्या सर्व शिवभक्तांचे देविका भाट, रिंकू भाट व संपूर्ण कंदरभाट समाजाकडून सहर्ष स्वागत. आम्ही दरवर्षी हा जो कार्यक्रम आयोजित करतो आणि श्रावण महिन्यामध्ये जी कावड यात्रा येते कोंडेश्वरपासून तर शिवमंदिरपर्यंत, तर त्यांच्यासाठी आम्ही इथं साबुदाणा खिचडी, दूध आणि पाणी ही सेवा वाटप केली आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही याच वेळेवर ठेवतो.